आज महाराष्ट्र शासन आणि आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने जळगाव जिल्हास्तरीय दिव्यांगांसाठी मैदानी क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. पाचोरा शहरामध्ये दिव्यांगांसाठी भल्या मोठ्या एम एम कॉलेजच्या ग्राउंडवरती या ठिकाणी ही सोय करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम नेहमी हाती घेतले जातात. आपल्यासोबत शासनाचे प्रतिनिधी आहेत. आपण चौधरी साहेबांशी बोलणार आहोत, कशा पद्धतीने या याचं नियोजन करण्यात आलं आहे. साहेब, काय सांगा?
आज तीन डिसेंबरचं औचित्य साधून, दिव्यांग दिनाचं औचित्य साधून दर सालाबादाप्रमाणे आपण जिल्ह्याच्या ठिकाणी त्या दिव्यांगांच्या सर्व प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करतो आणि हे स्पर्धाचं नियोजन माननीय किशोर आप्पा पाटील यांच्या बहुउद्देशीय संस्थेमार्फत आणि जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत या ठिकाणी आपण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्पर्धेच्या आयोजनामध्ये दिव्यांगाच्या असलेल्या विविध स्पर्धा, त्यामध्ये घेणारे स्पर्धक, यातून जे प्रथम स्पर्धक येतील त्यांची राज्यस्तरावर निवड करून आपण त्यांना राज्यस्तरावर त्यांची त्या ठिकाणी स्पर्धेसाठी निवड करतो आणि हे नियोजन फार उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी माननीय आमदार महोदयाच्या माध्यमातून आपण आयोजित केलेले आहे. त्यानिमित्ताने सर्व परिसरातील बांधवांनी आणि प्रशासनाने वेळोवेळी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेले आहे. त्यानिमित्त मी प्रशासनाचे, पोलीस विभागाचे, पत्रकार बंधूंचे आणि सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांनी स्पर्धेचा लाभ घ्यावा, विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावा अशी विनंती करतो.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या दृष्टिकोनाने अनेक सामाजिक कार्यकर्ते तसेच प्रशासकीय अधिकारी मदत करत असतात. आपल्यासोबत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुंदरडे साहेब आहेत. हे देखील विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनासाठी इथे आलेले आहेत आणि त्यांना अधिकाधिक स्फूर्ती निर्माण व्हावी यासाठी ते मदत करणार आहेत. साहेब, काय सांगाल?
आज पाचोरा शहरामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांची क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या सहकार्याने ही क्रीडा स्पर्धा होत आहे. त्या क्रीडा स्पर्धेसाठी आता रॅली निघणार आहे. त्या रॅलीसाठी पोलीस प्रशासनातर्फे योग्य बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि पोलीस प्रशासन सर्व प्रकारची मदत या क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये करत आहे.
दिव्यांगांसाठी या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहे. यामध्ये पिंपळगाव हरेश्वर येथील मूकबधीर शाळेचे महाजन सर आपल्यासोबत आहेत.
समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आज जागतिक अपंग दिनानिमित्त क्रीडा विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि या स्पर्धेमध्ये जिल्हाभरातील अंध, अस्थिव्यंग, मतिमंद आणि कर्णबधीर अशा एकूण तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविलेला आहे.
पाचोरा येथील महिला शिक्षिका आपल्यासोबत आहेत. ते देखील त्यांच्या विद्यार्थ्यांसोबत या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, काय सांगाल, विद्यार्थ्यांमध्ये कसा आनंद आहे?
खूप आनंदित आहेत. अगदी स्पर्धेची अनाउन्समेंट झाली आणि तेव्हापासूनच खूप आनंदित आहे.
आणि ते
आपण एकंदरीत रेग्युलर विद्यार्थ्यांच्या आपण स्पर्धा बघत असतो, या दिव्यांगांच्या स्पर्धा यामध्ये काय विशेष बघायला मिळणार आपल्याला?
दिव्यांगांच्या स्पर्धेमध्ये त्यांना खूप अडचणी असताना सुद्धा ते उत्साहाने त्याच्यामध्ये भाग घेतात आणि आनंद त्यांचा गगनात मावत नाही इतपत आनंद त्यांचा असतो. त्यामुळे ते खूपच आनंदी आणि त्याचा परिणाम असा होतो की आमच्या पुढच्या शिक्षणामध्ये सुद्धा त्यांना आम्ही सांगू शकतो की तुम्ही हे चांगलं केलं तर तुम्हाला स्पर्धेला नेणार आहे, कारण त्यांना खूपच आनंद होईल त्याबद्दल.
अ, विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवून फार मोलाचं कार्य केलेलं आहे. आ-, आयोजकांच्या वतीने या ठिकाणी आवाहन करण्यात आलं आहे. आपल्याला मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की एम एम कॉलेजच्या या ग्राउंडवर सुरू असलेल्या खेळा मैदानी खेळाला बघण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थिती द्यावी ही नम्र विनंती.
आजचा दिवस म्हणजे हा दिव्यांगांसाठी एक आनंदाचा दिवस आहे. मुलं सकाळपासून खुशीत आहे, खूप नाचत आहेत की आम्ही खेळायला जातो आहोत. तो त्यांना आनंद दिव्यांगांचा हा फार एक आगळा वेगळा आनंद आहे आणि त्या आनंदामध्ये जिल्हाभरातून सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, केअरटेकर आणि विद्यार्थी आहेत आणि हा कार्यक्रम आज पार.
या क्रीडा स्पर्धेनिमित्त जिल्ह्याभरातून सगळ्या विशेष दिव्यांग प्रवर्गातल्या सर्व शाळा या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. सर्व शाळांच्या या उपस्थितीनिमित्ताने आज दिव्यांग विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी किंवा या दिव्यांग विद्यार्थ्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी या ठिकाणी आज हे आयोजन दिव्यांग मंत्रालयातर्फे किंवा महाराष्ट्र शासनातर्फे करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी माननीय आप्पासाहेब किशोर पाटील, आमदार पाचोरा नगरी यांनी आज आम-, आम्हाला त्यांच्या पाचोरा नगरीमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना की, अ, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आज एवढं काही कार्यक्रमाचं आयोजन करून दिलेलं आहे किंवा आम्हाला या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक स-, स्थळ या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्यानिमित्त आप्पासाहेबांना आमच्या सर्व दिव्यांग विभागातर्फे शुभेच्छा देऊ इच्छितो.